नमस्कार, मी Harish Mumbaikar Konkani आपल्या सर्वांचे नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत अनिल बाईंग यांच्या गणपती चित्रशाळेतील गणेश मूर्त्या. मोजक्याच मूर्त्या शिल्लक आहेत. 70 ते 80% मूर्त्या आगमन होऊन गेल्या आहेत. बाकीच्या मूर्त्यांचे व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. आणि ह्या मूर्त्यांचा व्हिडिओ पेंटिंग व्हायच्या अगोदरचा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकीन. मूर्तीचे डोळे बघा कसे मस्त छान आखणी केली आहे. पेंटिंग पण मस्त आहे. त्यासाठीच खास हा व्हिडिओ काढला आहे. दुसरी मूर्ती आहे. सिंहासन बघा कसं राजासारखा बसला आहे. रामाच्या अवतारातली आहे मूर्ती. धनुष्यबाण आहे हातात, परशु आहे. नाम बघा, कपाळ नाम मस्त काढलाय. व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कॉमेंट पाठवा तुमच्या काय असतील तर. जवळजवळ मूर्त्या तयार झाल्यात आणि मूर्त्या 1-2 दिवसात जातील पण विराजमान व्हायला. ही बघा, हिचा व्हिडिओ मी दाखवला होता. हिचा पाठचा प्रभाव मस्त आहे, एकदम आकर्षक. डोळ्याची आखणी छानच आहे. दागिने आहेत, प्रत्येक मूर्तीला दागिने घडवले आहेत. हे बघा, ही दाखवली होती मी मूर्ती कच्ची असताना. बालाजीचा मुकुट आहे याला, वेगळ्या पद्धतीने पेंट केली आहे मूर्ती. ही बघा, ही मूर्ती कार्तिकेच्या रूपातली आहे. पाठी सिंहासनला मोराची पिस आहेत खरी.
प्रत्येक मूर्तीचा मुकुट जरासा वेगळा आहे.
हे बघा, ही मोठ्या मूर्त्या आहेत या जराशा बसलेल्या. थोडंसं काम त्यांचं बाकी आहे, काहींचं धोतर बाकी आहे, काहींचं जरासं पेंटिंग बाकी आहे किंवा दागिने लावायचे राहिले आहेत. धोतर घातले ते झाकून ठेवले आहे. आणि कासवावरती उभी मूर्ती आहे. वरचं तिचं मुकुटाचं पेंटिंग वगैरे वाटतं काम बाकी आहे. बाकी मूर्ती तयार झाली आहे. या गरुडावर आसनास्थित झालेला आणि वरती विठ्ठलाचे वाटतं सिंहासनाला. याचा सिंहासन बघा पिंक कलरमध्ये आहे, वेगळं आहे, फ्लॉवर आहेत कमळा. मूर्ती मस्त रुंद आहे. तिच्या धोतराचं काम शिल्लक बाकी आहे, म्हणजे आपण धोतर बोलतो. सेम मूर्ती आहे, सिंहासन, पण मूर्ती फक्त बसलेली वेगळी आहे. सिंहासन सेम आहे मगाच्या मूर्तीसारखंच. मूर्तीची आखणी वेगळी आहे जराशी, मुकुट वेगळा आहे.